वार शनिवार साधारण साडेपाच ते सहाची ही घटना. समृद्धी महामार्गावर एका तरुणाचा अपघाती असा मृत्यू झाला. शहापूर तालुक्यातील नडगाव गावातील ही घटना. स्वप्नील रोहिदास भालके असं या तरुणाचं नाव. नेमका कोण होता स्वप्नील भालके याच्या व्हिडिओमधून नक्की मंडळी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहत आहात GTinfo channel. शहापूर तालुक्यातील नडगाव या गावी बारा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी स्वप्नीलचा जन्म झाला. वडील रोहिदास भालके, आई सुरेखा भालके, भाऊ प्रशांत भालके, आजोबा, काका काकू आणि त्यांची दोन मुले असा स्वप्नीलचा परिवार गुण्या गोविंदाने नडगाव या गावी राहतो. स्वप्नीलचे आजोबा हे फॉरेस्ट खात्यामधून रिटायर पर्सन आहेत. तसेच स्वप्नीलचे वडील हे म्हणजेच रोहिदास भालके हे एस टी महामंडळमध्ये कामाला आहेत. स्वप्नीलचा भाऊ हे प्रशांत भालके हा कॉन्ट्रॅक्टर आहे. म्हणजेच वेल एज्युकेटेड स्वप्नीलची ही फॅमिली आहे. स्वप्नील हा आपल्या आई वडिलांचा लाडका तसेच अत्यंत हुशार विद्यार्थी होता. आपल्या अभ्यासाच्या जोरावर त्याने कसारा येथे सिव्हिल इंजिनिअरचे शिक्षण पूर्ण केले. तसेच आपल्या मेहनतीच्या आणि अभ्यासाच्या जोरावर त्याने दोन हजार एकवीस मध्ये एस टी महामंडळमध्ये अभियंता म्हणून तो रुजू झाला. तसेच स्वप्नील हा कनिष्ठ अभियंता क्लास टू ऑफिसर होता. स्वप्नीलची नोकरी ही मुंबई सेंट्रल येथे होती, म्हणून स्वप्नील हा सोमवार ते शुक्रवार ठाणे येथे राहत असे. कारण नडगाव गावावरून दळणावळणासाठी लांब पडल्याने स्वप्नील हा ठाणे येथे राहत होता. वार शनिवार सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी स्वप्नील हा ठाण्यावरून नडगावला येण्यासाठी आपली स्कूटी घेऊन निघाला. येताना आमने गावावरून समृद्धी महामार्गावरून त्यांनी प्रवास सुरू केला. स्वप्नील हा नेहमी याच मार्गाने प्रवास करत असे. शहापूर तालुक्यातील रास या गावी समृद्धी महामार्गावर रस्ता कॉन्क्रिटीकरण असल्याने तेथे माती व धूळ जमा झाली होती. मातीवरून स्वप्नीलची गाडी घसरली. तसेच स्वप्नील हा गाडीवरून खाली पडला. खाली पडताच तो समृद्धी महामार्गाच्या संरक्षण भिंतीला जाऊन आदळला आणि त्याच्या छातीला जबर मार बसला. वेळ होती साधारण संध्याकाळची सहा वाजल्याची. तेथील रहिवासी आणि नातेवाईक यांनी स्वप्नीलला तात्काळ दवाखान्यात घेऊन गेले. तसेच स्वप्नीलच्या छातीला जबर मार असल्याने कांबारे पॉवर हाऊस जवळ स्वप्नीलचे हृदय बंद पडले आणि स्वप्नीलचं आकस्मिक निधन झालं. स्वप्नील हा तरुणांच्या गळ्यातील ताईत असल्याने प्रचंड मित्रमंडळी दवाखान्यात जमले होते. परंतु मंडळी असे म्हणतात ना, ईश्वर सत्तेपुढे इलाज नसतो. त्यातीलच काही भालके परिवाराला ईश्वर हे दुःख पेलण्याची शक्ती देवो हीच ईश्वराचरणी मी प्रार्थना करतो आणि स्वप्नीलला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मंडळी, GTinfo चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हात जोडून माझी विनंती असेल की कृपया करून समृद्धी महामार्गाचा प्रवास टाळावा, कारण समृद्धी महामार्ग अजूनही सुरू झालेलाच नाही. तुम्ही प्रवास करता खरं, पण समृद्धी महामार्गाचं काम चालू असल्या कारणाने कधीही रस्ता ते बंद करतात, कुठे रस्ता चालू करतात, कुठे रस्ता खोदला जातो, कुठे रस्त्यावर ही माती टाकली जाते. कारण सहसा करून रात्री हा प्रवास कृपया करून टाळावा. अशाच अपघाताचे प्रमाण समृद्धी महामार्गावर सहसा खूप वाढले आहेत. म्हणून तुम्हाला एकच विनंती आहे की समृद्धी महामार्गाचा प्रवास खरं तर टाळावा. जर तुम्हाला समृद्धी महामार्गाचा प्रवास जर माहिती असेल, खरोखरच माहिती असेल तरच हा प्रवास करा, अन्यथा हा प्रवास कृपया करून तुम्ही टाळावा. जोपर्यंत समृद्धी महामार्ग सुरू होत नाही तोपर्यंत कृपया करून हा प्रवास तुम्ही टाळावा. आणि समृद्धी महामार्ग केव्हा सुरू होणार आहे याची अपडेट मी तुम्हाला नक्कीच माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देणारच आहे. आणि अशाच मंडळी अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GTinfo चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि स्वप्नीलबद्दल तुम्हाला काय वाटते याची प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चला तर मंडळी, भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.